लोकशाही आणि राज्यघटना यावर देशभरात मंथन सुरू आहे. सध्याच्या सत्ताधाऱ्यांकडून या दोन्ही संस्था संकटात टाकण्याचे काम सुरू आहे. त्यासाठी क्षीण असला तरी सामान्यांनाच आवाज उठवावा लागेल, असं वक्तव्य काँग्रेस नेत्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं आहे. सध्याचे सत्ताधारी संबंध देशाचा सांस्कृतिक आणि विविधतेचा वारसा नष्ट करीत आहेत. त्यांना इथे वाद आणि हिंसेचे विष पेरायचे आहे, अशा शब्दात त्यांनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला. नाशिक येथील गौतम सुराणा यांनी आयोजित केलेल्या भगवान महावीर व्याख्यानमालेत प्रणिती शिंदे यांनी लोकशाही या विषयावर भाषण केलं. भगवान महावीर यांचा मुख्य विचार परस्पर संवाद, अहिंसा आणि सामाजिक सद्भाव हा आहे. आजच्या स्थितीत मात्र प्रत्येक महापुरुष विशिष्ट घटकांपुरताच मर्यादित करण्याचा प्रयत्न केला जातोय. या दृष्टीने विरोधातील आवाज क्षीण आणि अल्पसंख्याक आहे. मात्र त्यांनी आजच्या संकटाला उत्तर दिलेच पाहिजे. आपल्या देशात अनेक धर्म व त्यांचे अनुयायी आहेत. अनेक प्रकारची धार्मिक आणि सांस्कृतिक विविधता आहे. निधर्मीपणा हा त्यातील महत्त्वाचा गाभा आहे. जगात अशी सुंदर संस्कृती आणि विविधता कुठेही नाही. मात्र हे वैशिष्ट्यच नष्ट करण्याचा प्रयत्न आज जाणीवपूर्वक होत आहे. हाच सत्ताधाऱ्यांचा डाव देखील आहे. आज लोकशाहीला आणि आपल्या देशाच्या राज्यघटनेला सर्वाधिक धोका निर्माण झाला आहे. धोका प्रत्येकाने ओळखला पाहिजे. तुम्ही सर्व धर्म समभाव जोपासणारे किंवा मानणारे असाल तर तुम्ही हिंदूच नाही, असा शिक्का जबरदस्तीने तुमच्यावर मारला जात आहे. हा वैचारिक मतभेद आणि वेगळेपणाचा धाक निर्माण करून समाजाला एकटे पाडण्याचा प्रयत्न सत्ताधारी करत आहेत.